Hello everyone, Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर cital Syrup याबद्दल बोलणार आहोत. ते जे सिरप आहे ते आपल्याला का प्रिस्क्राईब केले जाते किंवा आपल्याला डॉक्टर का देतात व कधी देतात. जर आपल्याला लगवी करताना जळजळ होते किंवा लगवी करताना त्रास होतो आहे किंवा आपल्याला कुठलाही मुतखडाचा त्रास जाणवतो तेव्हा आपल्याला cital Syrup दिले जातं. ते कसं वर्क करतं किंवा त्याचा यूज काय हे आता आपण पाहणार आहोत. तर आधी ते पाहण्या अगोदर आपण हे जे त्रास आहेत, लगवी करताना जळजळ किंवा लगवी करताना त्रास होतो किंवा मुतखड्याचा त्रास संभवतो, तर ते का होतं, त्याचे काय कारण आहे ते आधी पाहूयात. तर आपल्याला जो लगवी करताना होणारा त्रास आहे की जळजळ आहे किंवा आपल्याला तिथे पेन होतं आहे, तर ते का होतं? तर आपल्याला कधीकधी युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन किंवा युरिनरी इन्फेक्शन झालेलं असतं, युरिन इन्फेक्शन झालेलं असतं, त्यामुळे सुद्धा आपल्याला हे त्रास दिसून येऊ शकतात किंवा आपल्याला मुतखड्याचा त्रासही असू शकतो. तर आता हे का होतात? तर आपण एखाद वेळेस जर कोणतं कॉमन टॉयलेट यूज करत असेल तर तरीही आपल्याला हे इन्फेक्शन होऊ शकतात किंवा आपण आपल्या पार्टनरसोबत जे काही संबंध ठेवले त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला इन्फेक्शन होऊ शकतात. आता जे मेन रिझन आहे ते काय आहे, तर आपलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमी झालं किंवा जास्ती प्रमाण होऊ शकतं, कोणी जास्ती प्रमाणात हे पाणी पिऊ शकतं, त्यामुळे सुद्धा आपल्याला हे त्रास दिसून येऊ शकतात. तर तुम्हाला जे पाण्याचं प्रमाण आहे ते तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला ते ठरवायचं आहे आणि ते तुम्ही तेवढ्या प्रमाणात तुम्हाला दिवसभरामध्ये पाणी प्यायचं आहे. आता सध्या आपण जे काही लाईफस्टाईल आहे त्याच्यामध्ये आपण जंक फूडचं प्रमाण खूप खातो आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला हे त्रास दिसून येऊ शकतात. त्याचबरोबर आपण जे काही कॅल्शियमचे सोर्स घेतो ते आपल्यासाठी योग्य आहेत नाही आहेत ते सुद्धा आपल्या डॉक्टरांशी कन्सल्ट करून घेणं आहे. त्याचबरोबर आपली जी हायजीन आहे, हायजीन मेंटेन करणंसुद्धा आपल्याला खूप गरजेचं आहे, त्यामुळे सुद्धा असे त्रास काही दिसून येऊ शकतात. आता हे झाले कॉजेस, पण सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला लिक्विड फूड किंवा लिक्विड घ्यायचं आहे, म्हणजे की पाण्याचा सोर्स. तुम्हाला कोल्ड्रिंक वगैरे अशा प्रमाणात लिक्विड घ्यायचं नाही आहे, हेल्दी पाण्याचं प्रमाण जास्ती वाढवायचं आणि सकाळी मॉर्निंगला तुम्ही जर गरम पाणी पित असाल, म्हणजेच की कोमट पाणी पित असाल तर सर्वात उत्तम, त्याच्यामुळे सुद्धा हे त्रास होणं कमी होऊ शकतं. आता आपण डिटेलमध्ये cital Syrupचं पाहूया, कारण की आपण जे व्हिडिओ बनवतो आहे तो cital Syrupवर बनवतो. तर त्याची जी बेसिक डिटेल्स आहे, म्हणजेच की त्याची जी कंपनी आहे ते इंडिको रेमेडीज या कंपनीने ही मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे आणि त्याची जी प्राईस आहे ती मार्केटमध्ये 106 रुपये मिनिमम आहे, वरखाली मिळू शकते. आता त्याच्यामध्ये जे कंपोजिशन आहे ते आहे डायसोडियम हायड्रोजन सिट्रेट, हे त्याच्यामध्ये असणारे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे. आता आपण cital Syrupचे uses त्याचबरोबर त्याचा वर्क कसं आहे ते पाहूया. तर cital Syrup हे कॉमनली गोट आणि किडनी स्टोनच्या ट्रीटमेंटसाठी उपयोग केला जातो. आता गोट म्हणजे काय, तर आपल्याला जो संधिवाताचा त्रास दिसून येतो त्यासाठी आणि kidney stone म्हणजे मुतखड्यासाठी याचा वापर होतो. आता हे जे वर्क कसं करतं ते पाहूया. cital Syrup हे आपल्याला गोट जे होतं म्हणजे की संधिवात आहे तो कशामुळे होतं की जेव्हा आपल्या बॉडीमध्ये एक्सेसिव्ह म्हणजे जास्ती प्रमाणात युरिक ॲसिडचं प्रमाण होतं तेव्हा आपल्याला सांध्यांमध्ये आपल्या क्रिस्टल निर्माण तयार व्हायला चालू होतात. त्याच्यामुळे काय होतं, इन्फ्लामेशन, रेडनेस आपल्या सांध्यांमध्ये दिसून यायला चालू होते आणि आपल्याला काही वेदना, अशा असहनीय वेदना चालू होतात. त्याच्यामुळे आपल्याला संधिवाताचा त्रास होतो. आता हे जे cital syrup आहे ते काय करतं की जे युरिक ॲसिडचं प्रमाण आहे ते आपल्या शरीरामध्ये कमी करतं आणि जे काय आपल्याला क्रिस्टल निर्माण होणार आहे किंवा जो संधिवाताचा त्रास होणार आहे तो कमी करण्यास मदत होते. त्याचबरोबर ते किडनी स्टोनसाठी कसं फायदेशीर ठरतं, तर जे kidney stone आहे ते का होतं की जे आपल्याला बॉडीमध्ये किंवा आपल्या युरिनमध्ये मिनरल्स आणि काही साल्ट असतात त्याचं जर प्रमाण वाढलं तर आपल्याला त्याच्यापासून स्टोन तयार चालू होतात आणि जे स्टोन आहेत ते आपल्याला आपल्या किडनीपाशी किंवा आपल्या युरेटरमध्ये एका जागी चिकटून राहतात. त्याच्यामुळे आपल्याला किडनी स्टोनचा त्रास किंवा किडनी स्टोनमुळे आपल्याला वेदना किंवा त्रास चालू होतो, युरिनमध्ये प्रॉब्लेम येतो. तर हे काय करतं, जे cital syrup आहे ते जे छोटे छोटे स्टोन्स आहेत त्यांना तोडण्यासाठी मदत करतं आणि आपल्या युरिन थ्रू त्याला बाहेर पडण्यास मदत होतं आणि जे काही तयार होणारे स्टोन्स आहेत त्यांना तयार होण्यापासूनच रोखतं. त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला किडनी स्टोनचा त्रास होण्यापासून हे फायदा देतं. आता याचा जो डोस आहे, सेफ डोस आहे, तो असा आहे की 10 ml cital syrup आपल्याला 1 ग्लास पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि ते आपल्याला प्यायचं आहे सकाळ संध्याकाळ. हा त्याचा सेफ डोस आहे. त्याचबरोबर त्याचे जे साईड इफेक्ट्स आहेत ते आपल्याला पोटात दुखणे, जुलाब होणे, उलटी, मळमळ किंवा तुम्हाला सारखं लघवीला लागल्यासारखंही जाणवू शकतं. हे cital syrup पिल्यानंतर जे काही साईड इफेक्ट्स आहे, जर तुम्ही सेफ डोस नाही घेतला तर तुम्हाला हे साईड इफेक्ट दिसून येणार. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.